हिवताप व हत्तीरोग विभागातील आरोग्य पर्यवेक्षकांच्या पदोन्नती प्रक्रियेला अडथळा, शासनाच्या निर्णयामुळे गोंधळ. सांगली महाराष्ट्रातील सार्वजनिक आरोग्य विभागाच्या हिवताप व हत्तीरोग विभागाकडील आरोग्य पर्यवेक्षक या पदाची पदोन्नती प्रक्रिया शासनाच्या चुकीच्या निर्णयामुळे खोळंबली आहे. राज्यस्तरीय असलेले या पदाचे सर्वाधिकार शासनाने कोणताही दूरगामी विचार न करता उपसंचालक स्तरावर हस्तांतरित केल्याने मोठा प्रश्नचिन्ह उभा राहिला आहे. पदोन्नती नेमकी कोणी करायची यावर शासनच संभ्रमात असल्याने ही प्रक्रिया रखडली आहे. परिणामी आरोग्य व्यवस्था सशक्त करण्यासाठी महत्त्वाची असलेली ही पदे कार्यक्षमतेने भरली जात नाहीत. काही अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळे या विभागाकडे गंभीर दुर्लक्ष होत असल्याचा आरोप होत आहे. मुख्यमंत्र्यांनी एकशे पन्नास दिवसांचा ई गव्हर्नन्स कार्यक्रम जाहीर केला होता. मात्र त्या उपक्रमालाही प्रशासनाने वाटाण्याच्या अक्षता लावल्याची परिस्थिती दिसून येत आहे. वाढलेल्या लोकसंख्येच्या प्रमाणात नवीन आकृतीबंध, स्टाफ स्ट्रक्चर मंजूर होणे अत्यावश्यक असतानाही त्याकडे सरकारने दुर्लक्ष केले आहे. दर पाच किलोमीटरवर आरोग्यसेवा उपलब्ध करून देण्याची मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची घोषणा प्रत्यक्षात उतरली का, की ती केवळ घोषणा राहिली, असा प्रश्न नागरिकांतून उपस्थित होत आहे. दरम्यान राज्यात हिवताप व डेंग्यू रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. तरीही यासंदर्भात काम करणाऱ्या विभागाकडे शासनाचे दुर्लक्ष गंभीर मानले जात आहे. याबाबत आरोग्य राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी स्वतंत्र बैठक घेऊन देखील अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत, तरी स्वतः मुख्यमंत्री यांनी याबाबत लक्ष घालून पदोन्नती प्रक्रिया त्वरित सुरू करून आरोग्यसेवा व्यवस्थेला गती देणे हीच सध्या काळाची गरज आहे. तसेच प्रत्येक तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयात हिवताप विभागाची पदे भरण्यात यावीत व तात्काळ पदोन्नत्या करण्यात यावेत, अशी मागणी महाराष्ट्र राज्य आरोग्य कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष विजय मोहोरकर यांनी केली. सांगली जिल्हा संवाददाता अंकुश सुर्वेची रिपोर्ट.
मी महाराष्ट्र राज्य आरोग्य कर्मचारी महासंघाचा राज्याध्यक्ष विजय मोहरकर आपणास सांगू इच्छितो, हिवताप विभाग हा अत्यंत महत्त्वाचा विभाग असून हा केंद्र शासनाचा कार्यक्रम सध्या राज्यामध्ये राबवत आहे. मागील वर्षी सोळा दोन चोवीस रोजी एक चुकीचा शासन निर्णय शासनाने पारित करून कर्मचाऱ्यांचे पदोन्नती रोखल्या आहे. विभागातल्या अधिकार हस्तांतरणामुळे आरोग्य परीक्षक या पदाच्या पदोन्नत्या मागील वर्षापासून झालेल्या नाही, परंतु माननीय राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्या बैठकीमध्ये सदरील विषय घेण्यात आला होता. माननीय मंत्री महोदयांनी आदेशित केले की तात्काळ या पदोन्नती करण्यात यावं, परंतु अद्यापर्यंत विभागाकडून कुठली पदोन्नती केली जात नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे. मी आयुक्त मॅडम यांना विनंती करू इच्छितो की तात्काळ या प्रश्न निकाली काढून कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा, ही महासंघाच्या वतीने विनंती. धन्यवाद.